नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आज पिरबावडामध्ये आलेलो आहे. पाहू शकता आपण शेटपाशी, शेटला तोडकत असून शेटचं नाव आयास शेख आहे. शेटपाशी नेहमी बैल उपलब्ध असतात. ते बैल दाखवून द्या. खूप अशी बैल उपलब्ध आहे शेटपाशी आज. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. ते शेट किती किती दाते?
करदात करू राहिले दोन्ही.
दोन्ही पण करदात करवले.
हां.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
गाडीला, वखराला. पुऱ्या कामाला चालू आहे.
गाडीला आणि वाकराला चालू आहे. आणि कोणती जातची ते?
ही खिल्लार.
खिल्लार जाती बैल आहे, पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची किंमत आहे 95,000 रुपये आणि 90,000 रुपयाला देऊन टाकूया आपण.
हां, 90,000ला आपल्या सबस्क्रायबरना बैल भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर मागून दाखवून दे, गॅरंटीचे बैल आहे.
गॅरंटीचे बैल आहे.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला मोबाईल नंबर 7030231504. आपण राहणार पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून दे. दुसरी जोडीबद्दल पण आपल्याला शेट माहिती देणार आहे. तर शेट किती किती दाती आहे?
हे दोन्ही करदात आहे.
दोन्ही पण करदात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
गाडीला, वखराला, बडीरामला सगळ्या कामाला चालू आहे ते.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणती जास्ती शेड आहे?
हे गावरान.
गौरान बैल आहे, पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची किंमत आहे 75,000 रुपये.
किंमत आहे 75,000 रुपये. आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
70,000ला देऊन टाकू.
70,000ला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये अजून कमी जास्त होणार आहे.
व्यवहारमध्ये अजून कमी जास्त होऊन जाईल.
आणि शेटचे बैल नेहमी वडद बाजारला पण येतात, तिथं पण येऊन तुम्ही भेट करू शकता. तर मागून दाखवून द्या जोडी.
टाकून द्या मागून पुढून.
तर धन्यवाद. तर मित्रांनो, तिसरी जोडी याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती किती दाती आहे?
करदात आहे दोन्ही बी.
दोन्ही पण करदात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
सगळ्या कामाला चालू आहे. गाडीला, वखराला, शेतीचे टोटल कामाला चालू आहे बैल दोन्ही.
हे पण शेतीत, हे पण शेती सगळ्या कामाला चालू आहे.
हां,
आणि कोणती जास्ती आहे?
ही शेरे बैल आहे दोन्ही.
शेरे बैल आहे, पाहू शकता तुम्ही, व्हाईट आणि ब्लॅक कलरमध्ये.
गॅरंटीचे बैल एकदम.
तर शेट यांची काय किंमत ठेवली आपण?
यांची किंमत आहे 85,000 रुपये.
हां,
पण देऊन टाकू हे 80,000 रुपयाला बैल. मापाचे बैल आहे दोन्ही.
80,000 रुपयाला जोडी भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही आपल्या सबस्क्रायबांना.
अजून व्यवहारमध्ये कमी जास्त करून घेऊ. कॉन्टॅक्ट करा आपल्याला, पण पैसे व्यवहारमध्ये अजून कमी होऊन जाईल. तर घेणाऱ्यांना कॉल करायला पाहिजे.
मित्रांनो, शेटला तोडकत असं शेटचं नाव सोहेल शेख आहे. शेटपाशी नेहमी बैल उपलब्ध असतात आणि शेट नेहमी वडद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेट किती किती दाती?
ही सहा सहा जाते.
सहा सहा दात वासर आहे.
हो.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी सगळ्या कामाला चालू आहे. वखरला, गाडीला, वखरला, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. आणि कोणती जातची आहे?
ही देवणी जातीची आहे.
जेमनी जातीची आहे का?
हो.
आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांचे आपण ठेवले 85,000.
हां,
फायनल देऊन टाकू 81ला आपण.
81ला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर 9096786196. अजून 5-1 हजार रुपये कमी करून टाकू सबस्क्राईबसाठी.
आपल्या सबस्क्रायबांसाठी 5-1 हजार रुपये अजून कमी होणार आहेत. तर मागून दाखवून द्या जोडी, खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला.
हो. महाराजनी एकदम गरीब वासरं बैल आहे. तासा जाते अजून. पाहू शकतात तुम्ही.
तर धन्यवाद.